मातीतल्या गोष्टी, कोकणातल्या गोष्टी जेव्हा आपण मोठ्या पडद्यावर बघतो आणि मराठी सिनेमांमध्ये ह्या गोष्टी जेव्हा प्रॉपरली दाखवल्या जातात तेव्हा मालवणी, कोकणी असल्याचा खूप अभिमान वाटतो.
खरं तर मी अजून फिल्ममधनं बाहेर आलेली नाही आहे, कारण फिल्म खूप सुंदर होती.
काय दाखवलं जातंय, काय सांगितलं जातंय आणि ते कसं सांगितलं जातंय, ह्या दोन्ही गोष्टींचा बॅलन्स इतका सुंदर आहे.
सतत ओरड असते की मराठी चित्रपट साऊथ सारखे बनत नाही किंवा त्यांच्या हिंदीसारखे बनत नाही, पण आता बनलाय तर तुम्ही जरा जाऊन बघा.
पण मला असं वाटतं कोकणाचं सौंदर्य याच्यात जे दाखवलेलं आहे ते मी माझ्या डोळ्याने सुद्धा कधी बघितलेलं नाही.
दशावतार मी खूप पाहिलेलं आहे. यम माझ्या बाजूने गेलेला आहे बऱ्याचदा, त्याला मी असं बघितलेलं आहे बऱ्याचदा.
खरं मध्यंतरानंतर एक क्षण असं वाटलेलं की मी टाळ्या वाजवू की नको वाजवू.
अंगावर काटा येतो जेव्हा रंगपूजा हे गाणं लागतं आणि ते सगळं बघितलं जातं ना, खूप सुंदर वाटतं.
अभिनय तर अभिनय वेगळं काहीतरी करतो यावेळेला. असं चॉकलेट बॉय वगैरे काही नाहीये, एक नंबरचा कळेल तुम्हाला काय येतो.
मी अभिनयला काल तेच म्हटलं की मला तुझं काम आवडलं. काम आवडलं म्हणण्यापेक्षा तू ज्या पद्धतीने तो मॉन्टी कसा असायला हवा हे तो तंतोतंत त्याने उभं केलंय. पण dilip prabhavalkar म्हणजे या वेळचं नॅशनल अवॉर्ड त्यांना मिळाला पाहिजे, इतकं अप्रतिम काम केलंय त्या माणसाने.
जेव्हा माणूस विविध रूपं पालटून एका वेगळ्या भूमिकेत शिरतो आणि त्या पद्धतीने तो अभिनय जिवंत करतो, हे विलक्षण आहे.
मला तर वाटतं अजून अशा मूवीज खूप यावा.
I am sure Dashavatar 10 star घेऊन जाणार.
की मला जो मनात माझ्या जो चित्रपटाच्या विषयी जी भावना होती ती त्यांनी पूर्ण केली. धन्यवाद.
तुम्हाला कोकणातील दशावतार हे पारंपरिक लोकनाट्य माहिती आहे का? हे मी का बोलते हे तुम्हाला कळेलच. नमस्कार, मी रेषा अंबादास. मूड फ्रेश करणाऱ्या मराठी मूडमध्ये मी तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलो आहोत दशावतार या मराठी चित्रपटाच्या प्रीमियर शोला आणि इथे चित्रपटातील कलाकार तसेच मराठी चित्रपटसृष्टीतील अनेक कलाकार उपस्थित आहेत. त्यांचा रेड कार्पेट लुक देखील आपण पाहणार आहोत आणि कलाकारांना चित्रपट कसा वाटला आहे हे देखील त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. हे सगळं या व्हिडिओमध्ये, सो स्टे कनेक्टेड.
तुमचा मूड कसा आहे?
खरं सांगायचं तर इंटरव्हल पॉइंट असा आहे की जेव्हा लाईट्स आले इंटरव्हल झाल्यानंतर तेव्हा खूप शांतता होती, कारण एक अतिशय डिस्टर्बिंग पॉइंट होता. मी काही सांगणार नाहीये कोणालाच की काय घडलं, पण खूप डिस्टर्बिंग पॉइंट होता, म्हणून त्या शांततेतच मी बाहेर पडले. पण आता मला जाणवतंय की मी जे काही बघतेय दशावतार या चित्रपटात ते इतकं अप्रतिम आहे. म्हणजे काय दाखवलं जातंय, काय सांगितलं जातंय आणि ते कसं सांगितलं जातंय, ह्या दोन्ही गोष्टींचा बॅलन्स इतका सुंदर आहे की त्यामुळे आत्ता माझा मूड खरंच मस्त झालाय. <laughs>
कसं म्हणजे चित्रपटात जास्त सगळेच कलाकार उत्तमच आहेत, तर तुम्हाला तरी त्याच्यामध्ये कोणाची भूमिका जास्त भावली?
अर्थातच दिलीप काकांनी तर फारच सुंदर काम केलंय, पण मी जेवढं बघितलं त्या ह्याच्यामध्ये एका छोट्या भूमिकेमध्ये अभिनय बेर्डे फारच मला आवडला, कारण मला असं माहितीये की ते जे कॅरेक्टर त्यांनी रंगवलंय तसा अभिनय अजिबात नाहीये, पण कुठेही तो अभिनय वाटू म्हणजे ऍक्टिंग वाटू न देता असं वाटतं की खरंच अभिनय असाच मुलगा असेल अशा पद्धतीचा, इतकं त्यांनी ते छान कॅरेक्टर केलंय.
वेगळं कॅरेक्टर म्हणजे चॉकलेट बॉयचं सोडून वेगळं.
हो हो, अगदी अगदी, प्रश्नच नाहीये, फारच वेगळा कॅरेक्टर आहे. म्हणून मला ऍक्च्युली खरं तर ह्या कास्टिंगचीही कमाल वाटते की ह्या कॅरेक्टरसाठी अभिनय बेर्डेचा ज्यांनी कोणी विचार केला असेल त्याची खरंच कमाल आहे, कारण फार मजा आली बघायला मला अभिनयला.
हा चित्रपटाची खूप चर्चा आहे आणि म्हणजे आपण सोशल मीडियावर पण पाहतो, सोशल मीडियावर पण खूप चर्चा आहे चित्रपटाची. खूप उत्तम चित्रपट आलाय खूप दिवसानंतर मराठी चित्रपटसृष्टीत, तर तुम्हाला वाटतं का की सैराटचा रेकॉर्ड मोडेल?
मला नाही वाटत असं दोन चित्रपटांना आपण कम्पेअर करावं. खरं तर मी हे बाई पण भारी देवाच्या वेळेलाही खूप ऐकलं की ह्याचा रेकॉर्ड त्याचा रेकॉर्ड, पण मला असं वाटतं प्रत्येक फिल्म वेगळी आहे आणि ती किती बिझनेस करते किंवा किती करोड कमावते यापेक्षा मला असं वाटतं की किती प्रेम कमावते हे जास्त महत्वाचं आहे आणि ते दशावतारला भरभरून मिळेल एवढं नक्की.
नक्कीच. शेवटी किती रेटिंग द्याल 10 पैकी?
10. <laughs> Thank you.
Thank you so much. Ma'am, सुरुवातीला मला सांगा तुमचा मूड कसा आहे?
खूप छान आहे.
अभिनयाची वेगळी भूमिका आहे, आता मी बाईट्स घेतल्या, मला कळालं की त्याची वेगळी भूमिका आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
अभिनयाची वेगळी भूमिका आहे, खूप मोठी भूमिका नाही आहे, कारण सेंटर कॅरेक्टर जे आहे ते फक्त दिलीप प्रभावळकरच आहेत. बाकीचे सगळ्या कॅरेक्टर्स आहेत ते येऊन जाऊन आहेत आणि अभिनयाचं कॅरेक्टर एक इम्पॉर्टंट रोल आहे आणि विलन म्हणा, ग्रे शेड म्हणा, अशी ती भूमिका आहे. आणि अभिनय पहिल्यांदाच अशा प्रकारची भूमिका नाही, दुसऱ्यांदा करतो, आणखीन एका फिल्मला करून गेलाय. पण दिवसेंदिवस म्हणतो ना, अभिनयामध्ये इतका फरक पडत चाललाय एक अभिनेता म्हणून. या चित्रपटामध्ये त्याची भूमिका जरी मोठी नसली तरी त्याचं बॉडी लँग्वेज फार छान आहे. त्याने त्या पद्धतीने त्या म्हणजे ती जी कॅरेक्टर आहे ते कॅरेक्टर पकडून तो मॉन्टी त्याने रंगवला आहे. आणि मी अभिनयला काल तेच म्हटलं की मला तुझं काम आवडलं. काम आवडलं म्हणण्यापेक्षा तू ज्या पद्धतीने तो मॉन्टी कसा असायला हवा हे तो तंतोतंत त्याने उभं केलंय. तर मी असं म्हणते की कधी कधी कलाकाराला लांबी रुंदीचा प्रश्न नसतो, पण किती तुम्ही त्या किती आपण त्याला अत्यंत ऑथेंटिकली आपण ती रोल प्ले करतो आहोत की डेप्थ किती आहे त्या रोलला ती महत्वाची असते. आणि अभिनयाचा रोल मला फार आवडला. आणि एवढ्या सगळ्या अतिरथी महारथींच्या समोर उभं राहणं ही काही चेष्टा नाहीये, कारण मला अनुभव आहे या सगळ्या गोष्टींचा. पण अभिनयाने चांगलं काम केलेलं आहे आणि ऑल ओव्हर टीमच इतकी छान आहे की तिथे ना कोणीच असं ना वेगळं वाटत नाही. प्रत्येक माणूस, प्रत्येक कलाकार ना त्यांच्या त्यांच्या भूमिकेमध्ये अगदी चपखल बसलेला आहे. त्यामुळे कोण लहान कोण मोठं, कुणाचा हे रोल कमी मोठा असं काही नाहीये. पण dilip prabhavalkar म्हणजे यावेळचा नॅशनल अवॉर्ड त्यांना मिळाला पाहिजे, इतकं अप्रतिम काम केलंय त्या माणसाने. आणि एका चित्रपटामध्ये त्यांना खूप साऱ्या व्हेरिएशन्स दाखवायला मिळाले, हे कलाकाराचं भाग्य असतं. आणि दिग्दर्शक सुबोध खानोलकर यांचं मी अभिनंदन करू इच्छिते की अत्यंत सुंदर चित्रपट त्यांनी प्रेक्षकांच्या भेटीला आणलेला आहे. आणि प्रेक्षकांना माझं असं आवाहन आहे की जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन दशावतार नक्की बघा. सतत ओरड असते की मराठी चित्रपट साऊथ सारखे बनत नाही किंवा त्यांच्या हिंदीसारखे बनत नाही, पण आता बनलाय तर तुम्ही जरा जाऊन बघा आणि या चित्रपटाची, इथल्या कलाकारांच्या अभिनयाची, पार्श्वसंगीताची आणि संगीताची मजा घ्या. एवढंच मी सगळ्यांना आवाहन करेन.
मॅम, तुम्हाला दशावतार नाटक हे पूर्वी पाहिलं होतं का तुम्ही?
हा, म्हणजे ऐकून होते आणि जेव्हा कोकणामध्ये वगैरे जायचे तेव्हा बऱ्यापैकी त्याच्याबद्दल माहिती होती की असं लाईव्ह नाही बघितलंय मी, पण मला अंदाज होता की दशावतार कशा पद्धतीने करतात.
किती चित्रपटाला रेटिंग द्याल तुम्ही शेवटी?
10 पैकी 15, 20, 25, 30, 100. <laughs> खूप सुंदर. म्हणजे एक कलाकार म्हणून, एक प्रेक्षक म्हणून मला खूप समाधान. म्हणजे जेव्हा प्रेक्षक एक 400-500 रुपयाचं तिकीट काढून येतो आणि तेव्हा काहीतरी अपेक्षा असते की आपण काहीतरी छान आपल्याला बघायला मिळावं, तर सगळ्या बाजूनी परिपूर्ण असा हा चित्रपट आहे. That's it.
तर तुमचा मूड कसा आहे?
मला अतिशय आनंद होतोय की दशावतार हा चित्रपट महाराष्ट्रातल्या दशावतार या लोककलेवर आधारित आहे. मी गेली 40-50 वर्ष लोककलेच्या माध्यमातून महाराष्ट्राची ओळख लोकांना करून देतोय आणि महाराष्ट्रातल्या लोकांना आपल्या संस्कृतीची लोककलेच्या माध्यमातून ओळख करून देतोय. मग तो मराठी बाणा असो, मंगलगाणी दंगलगाणी असो. आणि सुजय हांडे म्हणजे माझा मुलगा, ओमकार काटे आणि सुबोध खानोलकर ही तिन्ही माझी मुलासारखीच आहेत. ते ज्या वेळेला चित्रपट, ते बरेच वर्ष ॲडव्हर्टायझिंग एकत्र करतात त्यांची ओशन फिल्म कंपनीच्या, ते ज्यावेळेला माझ्याकडे आले की आम्हाला सिनेमा करायचा आहे, त्यावेळेला मी त्यांना म्हटलं की तुम्ही सिनेमा करायला आता तुम्ही लायक झालेले आहात. सिनेमासाठी एकच गोष्ट तुम्हाला मी सांगतो, मंत्र देतो की सिनेमा जर पॉवरफुल व्हायचा असेल तर तुम्ही लोककलांचं काहीतरी त्याच्यामध्ये उपयोग करा, पहिली गोष्ट. आणि सिनेमा हा ग्रँजर करा. सिनेमा हा विषय असा आहे की तो लार्जर दॅन लाईफ पाहिजेच पाहिजे. आणि उधळपट्टी करू नका, पण जसे जसं बजेट लागेल तसं करा, मी तुमच्या पाठीशी आहे. आणि मला आज आनंद आहे की दशावतारसारखा अतिभव्य चित्रपट, मला असं वाटतं मराठीतला मल्टीस्टार कास्ट तर आहेतच, सगळ्यांनी अतिशय सुंदर कामं केली आहेत. मग ते dilip prabhavalkar असो, mahesh manjrekar असो, आमचा सुनील तावडे असो, priyadarshini indalkar असो किंवा सिद्धार्थ मेनन असो, छोटे छोटे कामं सुद्धा खूप चांगली केलेली आहेत. मी त्या सगळ्या टीमचं अभिनंदन करतो की मला जो मनात माझ्या जो चित्रपटाच्या विषयी जी भावना होती ती त्यांनी पूर्ण केली. धन्यवाद.
आणि सर, साऊथ बरोबर कम्पेअर केलं जातं मराठी चित्रपटांना आणि तुम्ही ज्याप्रमाणे बोललात की पौराणिक कथा वगैरे आपण चित्रपटात दाखवलं तर चित्रपट जास्त चालेल, तर साऊथमध्ये जसे काही पौराणिक त्यांच्या कथा दाखवतात, जसं कांतारा झालं, तर तसंच ह्या चित्रपटाचं आहे का असं वाटतं?
निश्चितपणे आहे. दशावतार कसं आहे माहिती आहे ना, पूर्वी रामायण, महाभारत आणि हे विष्णूचे अवतार, लक्ष्मीचे अवतार हेच सगळं नाटकांसाठी मटेरियल होतं. त्याच्यातल्या पुराणातल्या कथा ह्या पुन्हा पुन्हा नाटकांमधून, दशावतारामधून, भजनांमधून, भारुडांमधून, ललितांमधून ह्या सगळ्या येत होत्या. कोळी नृत्यामध्ये सुद्धा कोळी ज्या वेळेला त्यांचे कार्यक्रम होतात त्याच्यात सुद्धा तोच प्रकार असतो. तेव्हा या सगळ्या माध्यमातून गेली हजारो वर्ष लोकांचं मनोरंजन आणि प्रबोधन ह्या दोन्ही गोष्टी होत आल्या आहेत. आणि तुम्ही आता साऊथचा म्हणताय, पण मला असं वाटतं कोकणाचं सौंदर्य याच्यात जे दाखवलेलं आहे ते मी माझ्या डोळ्याने सुद्धा कधी बघितलेलं नाही. इतकी सुंदर लांबवर अशी खोलवर अशी दृश्य आहेत त्याच्यामध्ये, त्या दृश्यांमधली रंगसंगती, त्या हिरव्यांमधला काळा हिरवा, पिवळा हिरवा, निळा हिरवा, जांभळा हिरवा, असे हिरवे हिरवे वेगवेगळे त्याच्यातून मध्ये वाहत जाणारी नदी, हे सगळं जे आहे ना, तिथली झाडं, आता मला असं वाटतं की या झाडांनी फार मोठं कॅरेक्टर इथे रोप केलं. तिथल्या दगड धोंड्यांनी सुद्धा किती चांगलं काम केलेलं आहे याच्यामध्ये. तेव्हा हा पिक्चर नुसता साऊथचा पिक्चर म्हणून तुम्ही म्हणजे त्याची कंपॅरिझन करायची जरूरच नाही आहे. महाराष्ट्र हा नैसर्गिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या, भावनिकदृष्ट्या हा त्याच्यापेक्षा जास्त खोल आहे, त्याची खोली जास्त आहे आणि ती आम्हाला चित्रपटातून दिसते, हा आनंद आहे.
मॅम, तुमचा मूड कसा आहे चित्रपट पाहून?
चित्रपट पाहून चित्रपटाच्या सुरुवातीलाच आणि शेवटाला देखील लेखक दिग्दर्शक सुबोध खानोलकर आणि ओशन फिल्म्स प्रोडक्शन्स ही निर्मिती जी आहे, तर त्यांनी सुरुवातच करताना ही गोष्ट सांगितलेली आहे की ही रंगपूजा आहे. त्यामुळे रंगपूजा 9 रसांचं जे रसग्रहण त्यांनी जे केलेलं आहे ते बघून तुम्ही खूप भारावून जाता आणि म्हणजे भारावल्या मुमेंटनेच तुम्ही थिएटरच्या बाहेर येता. थोडंसं जागं करायला लागतं शेजारच्याने की संपलाय सिनेमा. खरं मध्यंतरानंतर एक क्षण असं वाटलेलं की मी टाळ्या वाजवू की नको वाजवू, कारण अशा मुमेंटला मध्यंतर झालं की सुचेना आपण काय रिॲक्ट व्हावं. पण मध्यंतर हे त्याचसाठी होतं ना की चित्रपटाचा उर्वरित भाग तुम्ही पाहायला पाहिजे. आणि पूर्ण चित्रपट पाहिल्यानंतर असं वाटलं की मग ते बरोबर होतं, त्या जागी जे असलेलं मध्यंतर हे बरोबर होतं की आत्ता ते तुमचे 9 रस सगळे पूर्ण झालेले आहेत आणि you are at the completion. त्यामुळे अप्रतिम म्हणजे चित्रीकरण, सादरीकरण आणि सगळ्याच गोष्टी इतक्या उत्तम आहेत ना, सगळ्या रंगांचा ह्याच्यामध्ये मिलाफ आहे. खूप सुंदर वाटलं.
कलाकारांबद्दल काय सांगाल मॅम?
याच्यात इतके दिग्गज कलाकार आहेत, म्हणजे नुसतेच दिग्गज म्हणून नाही, दिग्गज आणि आपल्या कामाशी प्रामाणिक असणारी माणसं आहेत याच्यात. म्हणजे आता इतक्या मोठ्या कलाकारांविषयी आम्ही पामराने काय बोलायचं, परंतु प्रत्येकाने जे काही त्यांच्या वाट्याला असलेलं काम इतकं उत्तम केलेलं आहे. मग इन्क्लुडिंग छोट्याशा रोलमध्ये असलेले bharat jadhav सुद्धा याच्यात वेगळे वाटून जातात. आणि म्हणजे खरं तर ही माणसं नाहीच आहे त्याच्यामध्ये, ह्या सगळ्या प्रवृत्ती दाखवलेल्या आहेत. आणि दशावताराची जी वेगवेगळी रूपं घेऊन म्हणजे ती जी आख्यायिका आहे ती आख्यायिका पूर्ण करत असताना इथे असं जाणवतं की प्रभावळकरांना एकाच वेळेस अनेक भूमिका करायची जी सवयच आहे खरं तर, म्हणजे ते हातखंड आहे त्यांच्यासाठी, त्यामुळे त्यांच्याकडून अपेक्षा आपल्या वाढत जातात.
तुम्ही यापूर्वी नाटक पाहिलं होतं का, लोकनाट्य कोकणातील दशावतार हे लोकनाट्य तुम्ही पाहिलं होतं का याआधी?
कुठलं? हो हो.
मग काही साम्य चित्रपट आणि नाटकात?
सुरुवातीचा दशावतार चित्रपटाचा सुरुवातीचा जो भाग आहे तर त्यामुळे मुळात दशावतार म्हणजे काय याची मला बऱ्यापैकी कल्पना होती आणि त्यातूनही म्हणजे it's a folk आणि हे काय म्हणूया आपण म्हणजे लोकांनी त्यांच्या अवेलेबल असलेल्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत यातनं ते कलाकार तयार करायचे. म्हणजे वेळप्रसंगी सगळीच पुरुष पात्र ही स्त्री पात्रांची कामं करायची, त्यामध्ये कुठलंही स्त्री पार्टी नसायचं. त्यामुळे वेगवेगळ्या भूमिका ही सगळी पुरुष मंडळीच करायची. त्यामुळे जनतेसाठी म्हणजे गावातल्या पब्लिकसाठी म्हणून तो एक एंटरटेनमेंटचा भाग होता. आणि सायमल्टेनियसली त्याच्यामध्ये कशा ह्या वेगवेगळ्या आख्यायिका असायच्या, जे आता ह्यांनी वेगवेगळे अवतार जे दाखवलेले आहेत. तर थोडक्यात जो लोककलाकार होता तो चेहऱ्याला वेगवेगळे रंग लावून वेगवेगळ्या भूमिका करायचा. त्यामुळे ह्याची बऱ्यापैकी कल्पना होती. आता त्याचं पिक्चरमधलं जे रूपांतर आहे तेही इतकं उत्तम आहे आणि that too for the social cause, ते टाळता येणार नाही.
रेटिंग किती द्याल 10 पैकी?
10 पैकी माझी रेटिंग संस्था काय सांगते याच्यावरच आहे. मी मार्क या सदृश असं काही म्हणणार नाही, पण this is A+ movie. Everybody must watch. खूप सुंदर सिनेमा आहे आणि प्रत्येकाने बघावा असं मला निश्चित वाटतं. ओशन फिल्म्स कंपनीची ही अतिशय सुंदर पेशकश आहे. सगळ्यांनी त्याचा आनंद घ्यावा आणि सगळी थिएटर अशीच भरून वाहू देत. धन्यवाद.
मूड कसा झाला चित्रपट पाहून?
खूपच भारी झाला आहे. ॲक्च्युली मी स्वतः कोकणातला आहे आणि मालवणचा असल्यामुळे मला असं स्पेशली असं वाटतंय की हा जो सिनेमा आहे तो मराठी सिनेमासाठी राखणदार ठरणार आहे. सो ही फिलिंग आहे माझी आणि काहीतरी वेगळं, काहीतरी धमाल, काहीतरी युनिक आहे या सिनेमात आणि ते आपण शेवटपर्यंत घेऊन जातो. आणि मला असं वाटतं की एक वेगळंच फिलिंग आहे हा सिनेमा बघितल्यानंतर. स्पेशली कोकणी माणसाला तर वेगळंच वाटेल आणि आपला वाटेल.
कोकणातील लोकनाट्य दाखवले याच्यामध्ये, तू पाहिलं आहेस का? म्हणजे ती अनुभवलं?
दशावतार मी खूप पाहिलेला आहे. यम माझ्या बाजूने गेलेला आहे बऱ्याचदा, त्याला मी असं बघितलेलं आहे बऱ्याचदा. सो मी खूप रिलेट केलं या गोष्टी सगळ्या आणि खूप साऱ्या गोष्टी मला सांगायच्या आहेत पण मी सांगू शकत नाही कारण सस्पेन्स पण आहे सिनेमात. आणि ज्या प्रकारे तो दाखवला आहे, I guess लोक भारावून जातील हा सिनेमा बघून नक्कीच.
प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना मी एवढंच सांगेन की प्लीज थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा बघा. मराठी सिनेमा बघणं ही प्रेक्षकांची जबाबदारी आहे आणि असे सिनेमे जेव्हा येतात तेव्हा तर जास्तच जबाबदारी वाढते. सो प्लीज जा आणि हा सिनेमा एक्सपिरियन्स करा.
किती रेटिंग देशील शेवटी?
मी 10पैकी मी 12 वगैरे देईन, <laughs> एवढा मला आवडला आहे. सो नक्की जा आणि नक्की तिकीट काढून फॅमिलीसोबत हा सिनेमा बघा.
मूड कसा आहे तुमचा?
मूड चांगला आहे आणि पिक्चर बघितलं, खूप चांगलं होतं आणि mahesh manjrekar आउटस्टँडिंग होता. <laughs> मी इथे आले महेशसाठी आणि मला खूप आवडलं, पूर्ण पिक्चर आवडलं.
प्रेक्षकांना काय सांगाल?
जस्ट या बघा. <laughs>
मूड कसा आहे तुमचा?
म्हणजे मी खूप मेस्मराइज्ड आहे, कारण की मी स्वतः कोकणातला आहे, मी राजापूरचा आहे आणि काय आहे ना, या सिनेमामध्ये भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या खूप जवळच्या गोष्टी आहेत आणि त्या जवळच्या गोष्टी, मातीतल्या गोष्टी, कोकणातल्या गोष्टी जेव्हा आपण मोठ्या पडद्यावर बघतो आणि मराठी सिनेमांमध्ये ह्या गोष्टी जेव्हा प्रॉपरली दाखवल्या जातात तेव्हा मालवणी, कोकणी असल्याचा खूप अभिमान वाटतो आणि तो अभिमान घेऊन मी दशावतार बघून बाहेर आलोय. खूप उत्तम चित्रीकरण आहे, खूप उत्तम काम केलंय आणि खूप पॅशनेटली प्रेमाने बनवलेली फिल्म आहे. तर तो अख्खा एक्सपिरियन्स घेऊन मी बाहेर आलोय. आणि मी आता माझे वडील आहेत म्हणून नाही, पण सुनील तावडेंची बॅटिंग मेनली तर मला खूप आवडलेली आहे आणि त्यांचं काम तर खूप अप्रतिम झालंय आणि त्यांच्यापेक्षा वरचढ आणि खूप जबरदस्त काम म्हणजे दिलीप सर, dilip prabhavalkar सरांचं काम म्हणजे it is a treat आणि सगळ्यांनी थिएटरमध्येच जाऊन बघायचं, कारण की ही मूवी थिएटरसाठी बनवलेली आहे आणि ही मूवी एक खूप चांगला एक चेंज आणेल लोकांच्या दृष्टिकोनात आणि लोक का थिएटरमध्ये जाऊन मराठी पिक्चर बघणार याचं खूप मोठं उदाहरण असेल दशावतार.
रेटिंग किती द्याल तुम्ही चित्रपटाला?
काय म्हणताय?
रेटिंग किती द्याल?
कितीपैकी द्यायचं रेटिंग?
10 पैकी.
10 पैकी? 10 पैकी 99 देतो मी.
सर, मला सुरुवातीला सांगा तुमचा मूड कसा आहे?
माझा मूड दशावतारी आहे.
वा,
<laughs> हो, सगळे रस आता हळूहळू हळूहळू ते एकवटतात आणि कॅम्पेन खूप सुंदर आहे, त्यामुळे उत्सुकता खूप होती.
कसा वाटला चित्रपट?
आणि कोकणातली फिल्म आहे, मी कोकणातला आहे, त्यामुळे मला तर आवडणारच. आणि ज्या प्रकारे आता ते सगळं कोकणातलं कल्चर हळूहळू सगळी कोकणातली मुलं आणतायत, त्यात हे जे पिक्चर आहे, सिनेमा आहे हा, तर खूप उत्सुकता होती. आणि आता इंटरव्हलला मी बाहेर आलोय आणि आता मला पुढे जाऊन बघायचं आहे काय होतंय. I am sure Dashavatar 10 star घेऊन जाणार.
आणि सर, कास्ट बद्दल काय सांगाल?
<laughs>
सगळेच उत्तम कलाकार आहेत.
हो, उत्तम आहे. आता एवढे सगळे दिग्गज कलाकार आहेत, अजून याच्या पुढे सगळे बाकीचे दिग्गज येणार आहेत, तर उत्सुकता आहे की आता पुढे काय होणार आहे. तर खूप आहे, म्हणजे कल्चरली, एन्व्हायरमेंटल वाईज खूप काही फिल्म सांगून जाते, मेसेज आहे त्याच्यामध्ये. तर अपार्ट फ्रॉम एंटरटेनमेंट आणि प्रभावळकर सरांचं तर इतकं सुंदर काम आहे आणि खूप खूप दिवसांनी आले ना ते, आणि एवढेच त्यांचे कॅरेक्टर्स आहेत, तर नक्की बघा.
सुरुवातीला तर सांग मला तुझा मूड कसा आहे?
कमाल आहे. I am very happy.
चित्रपट कसा वाटला?
<laughs> Mind blowing आहे फिल्म आणि काहीतरी वेगळं आहे. खूप दिवसानंतर काहीतरी नवीन बघायला मिळतंय आणि खरंच म्हणजे it's amazing, serious. काय म्हणजे खरंच बोलता नाही येते त्याबद्दल, कारण बऱ्याच दिवसानंतर असा एक चित्रपट आला आणि ही कास्ट तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळते, जे झीने फायनली घडवून आणलंय. Dilip Prabhavalkar, Mahesh Manjrekar, Bharat Jadhav, Vijay Kenkre, it's too fun.
Caste तर सगळीच भारी आहे तू म्हटल्याप्रमाणे, पण तरीही त्यामध्येही तुला कोणाची जास्त भूमिका आवडली?
दिलीप काका, dilip prabhavalkar, पण सुनील तावडे आणि Priyadarshini Jadhav, they are very nice. म्हणजे ते मजा येते त्यांना बघताना, काहीतरी नवीन. आणि Priyadarshini is, I think she is a star.
अभिनय पण आहे, अभिनयाची भूमिकाही आहे, काय बोलशील?
<laughs> अभिनय तर अभिनय वेगळं काहीतरी करतो यावेळेला. असं चॉकलेट बॉय वगैरे काही नाहीये, एक नंबरचा कळेल तुम्हाला काय येतो. त्यांचं नाव मॉन्टी, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे येस, he is also काहीतरी वेगळं, अभिनयकडनं वेगळं बघायला मिळतं यावेळेला.
नक्कीच. किती रेट देशील चित्रपटाला?
चित्रपट किती पैकी?
10 पैकी.
10 पैकी 100, 100 पैकी 10, नाही 10 पैकी. येस, माझ्यासाठी 10 on 10, पण प्रेक्षकांना पण तेच वाटणार आहे ह्याची मला खात्री आहे.
तुमचा मूड कसा आहे?
सॉरी?
मूड कसा आहे तुमचा?
अगदी खरं सांगू तर दशावतारचा ट्रेलर बघितल्यानंतर इतका इम्प्रेसिव्ह, म्हणजे फार छान आणि उत्कंठावर्धक असा, because कोकणात अशा अनेक परंपरा आहेत. म्हणजे अगदी प्रामाणिकपणे सांगायचं तर मी दशावताराबद्दल ऐकलेलं आहे. मी स्वतः देखील गोव्याची आहे, पण मी हा कधी प्रकार बघू नाही शकले स्वतः, because आम्हाला ते जाऊन कधी एक्झॅक्टली ते कधी होतं, त्याचा पिरियड काय असतो किंवा कुठल्या वेळेला हे सण साजरे होतात ह्याबद्दल मला खरंच माहिती नाही. त्याच्यामुळे ती एक उत्कंठा आहे आणि त्यात दिलीप भैया काम करतायत, दिलीप काका काम करतायत. सो एक अत्यंत उमदा नट आणि इतर अनेक फार दिग्गज ह्या दशावतार ह्या सिनेमाचे किंवा ह्या एक म्हणून आपण ग्रँजर जे आहे ते आपल्याला दिसतं आहे. Because कोकणातली देवस्थानं किंवा अगदी वेतोबा म्हणा किंवा कातळोबा म्हणा किंवा ज्या पद्धतीत त्यांचं एक महत्त्व जपलं जातं आणि त्यांना स्मरून ज्या काही पद्धतीच्या रूढी आहेत किंवा उत्सव साजरे केले जातात, तो एक खरंच एक काय म्हणतात देखणा उत्सव, म्हणजे कोकणातला उत्सव हा देखणा उत्सव असा म्हटलं पाहिजे. सो मला वाटतं हा सिनेमा देखील असा देखणा सिनेमा आहे की ज्यांनी हे बघितलं नसेल त्याच्यात त्यांना काहीतरी बघायला मिळेल. आणि नक्कीच एक थोडासा सस्पेन्स वाटतोय, थ्रिलर वाटतोय, फार मस्त वाईब आहे त्याच्यामध्ये. म्हणजे असं म्हणेन की दशावतार आणि कोकण हे अगदीच समीकरण उत्तम आहे. तर तो कोकणाचा जो एक फील प्रकर्षाने त्याच्यातनं येतोय की पण तो सगळ्यांनाच आपल्याला आपलंसं करणार आहे असं मला वाटतं.
दिलीप सरांचा तर दशावतार दिसतोच आहे आपल्याला, बाकी कॅरेक्टर्स बद्दल काय बोलशील?
हो हो, की दिग्गज ह्या सिनेमाचा भाग आहेत, त्याच्यामुळे म्हणजे महेश सर आहेत, अभिनय आहे, प्रियदर्शनी आहे, आरती वडगबाळकर आहे, सिद्धार्थ मेनन आहे. सो ह्या सगळ्यांनाच म्हणजे इतक्या वेगवेगळ्या काय म्हणू पद्धतीची किंवा वेगवेगळ्या धाटणीची कामं करणारी लोक एकत्र आली आहे ना, सो ते बघणं फार इंटरेस्टिंग असणार आहे. सो आणि त्या ट्रेलरमध्ये तर प्रत्येकाच्याच वाट्याला म्हणजे विजय काका, विजय केंकरे आहेत. सो प्रत्येकाच्या म्हणजे ते इतकं प्रॉमिनंटली दिसतंय की कॅरेक्टर स्केच खूप म्हणतो ना आपण की अरे ह्यांनी काय केलंय किंवा ह्यांनी काय केलंय. आणि अशा कला म्हणजे ह्या सगळ्या कलाकारांना आपण अशा पद्धतीने बघितलं नाहीये, हे फार इंटरेस्टिंग आहे की वेगळ्या धाटणीचे रोल करताना ते दिसत आहेत. सो ते फार इंटरेस्टिंग.
मूड कसा आहे तुमचा चित्रपट पाहून?
नाही, मी शांत झाले एकदम फिल्म बघितल्यानंतर, कारण खूपच कमाल फिल्म आहे ही आणि खूप कमाल एक्सपिरियन्स देते अख्खी फिल्म. व्हिज्युअलायझेशन कमाल आहे, अनप्रेडिक्टेबल फिल्म आहे. सो पूर्ण फिल्म बघितल्यानंतर जरी आम्ही शांत झालो असू जरी खूप, पण ही शांतता तशी नाहीये, खूप छान वाटतंय. सो मोकळं झालं. तुम्हाला कळेल ही फिल्म बघितल्यानंतर मी हे का बोलतेय, कशाला बोलतेय, कारण फिल्म बघितल्यानंतर असं खूप शांत वाटतं, खूप शांत. पण अख्खी फिल्म बघताना तुम्ही पुढे काय होईल, पुढे काय होईल, पुढे काय होईल, ही ही बघ, ही ही हा ही उत्सुकता अख्ख्या फिल्ममध्ये आहे आणि खूप भारी वाटतंय, खूपच भारी वाटतंय फिल्म बघून.
दिलीप सरांची भूमिका तर अप्रतिम आहेच आहे. बाकी कलाकार जे आहेत कोणाची भूमिका जास्त भावून गेली किंवा प्रत्येकाच्या कॅरेक्टर भूमिकेबद्दल काय सांगशील?
नाही, सगळ्यांनीच उत्तम कामं केली आहेत. दिलीप सरांचं म्हणजे काय बोलावं त्यांच्या कामाबद्दल, कारण ह्या वयात इतके कॅरेक्टर्स त्यांनी प्ले केलेत या फिल्ममध्ये आणि इतके छोटे छोटे छोट्या छोट्या जागा आहेत. सगळ्यांनीच खूप उत्तम कामं केलेत, सगळ्यांनीच, म्हणजे not even actors, पण याच्या मागची जी टेक्निकल टीम आहे, डिरेक्शन, कॅमेरा आहे, DI आहे, सगळं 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 सगळं, VFXची टीम आहे, सगळ्यांनी. आणि गाणी उत्तम उत्तम गाणी आहेत. अंगावर काटा येतो जेव्हा रंगपूजा हे गाणं लागतं आणि ते सगळं बघितलं जातं ना, खूप सुंदर वाटतं. खूप मजा आली फिल्म बघताना.
प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना एवढंच सांगेन की हा अनुभव जर तुम्हाला घ्यायचा असेल, एवढी लॅविश फिल्म तुम्हाला जर बघायची असेल ना, तर नक्की तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये जा आणि ही फिल्म बघा, तरच तुम्हाला काय नक्की आम्हाला म्हणायचं आहे याचा अनुभव येईल. So thank you.
किती रेटिंग द्याल 10 पैकी?
10 पैकी 11, 12, 13 जेवढं देता येईल तेवढं कमी आहे, कारण खूपच खरंच खूप सुंदर फिल्म आहे, खूपच.
मूड कसा आहे तुझा?
खूप मस्त आहे. ही एवढी अमेझिंग मूवी पाहिल्यावर माझा मूड कसा असणार आहे? The best.
कसा वाटला चित्रपट तुला?
खूपच मस्त वाटलं, अमेझिंग, मस्ट वॉच. आणि गुजबम्स येत होते आणि ॲक्टिंग पण सगळ्यांची खूप मस्त आहे. सो मी खरंच रेकमेंड करेल की तुम्ही फॅमिलीसोबत जाऊन बघावा, कारण की बेस्ट आहे, बेस्ट आहे, ॲब्सोल्युटली बेस्ट.
कोणाची भूमिका जास्त आवडली?
सगळ्यांचीच चांगली होती, पण obviously Dilip sir was the best.
प्रेक्षकांना काय सांगशील?
तुम्ही नक्की फॅमिलीसोबत जाऊन बघा, खूप काही शिकण्यासारखं आहे, खूप छान वाटेल आणि ॲक्च्युली म्हणजे जो रिस्पेक्ट आहे मूवीसाठी तो वाढेल. मला तर वाटतं अजून अशा मूवीज खूप यावा. खूप मस्त आहे, सो नक्की बघा.
10 पैकी किती रेट देशील?
10 on 10.
हाय, नमस्कार, मी पूजा कातुर्डे.
तुमचा मूड कसा आहे?
खूप खरं तर मी अजून फिल्ममधनं बाहेर आलेली नाही आहे, कारण फिल्म खूप सुंदर होती. फिल्म बघताना अक्षरशः अंगावर काटा येत होता. म्युझिक, कलाकारांची कामं, सगळंच आणि खूप खूप सुंदर अनुभव होता. खूप दिवसांनी खूप छान फिल्म बघितली आहे मी, त्याच्यामुळे मजा वाटते.
मूड कसा आहे तुमचा?
भारावलेला.
कसा वाटला चित्रपट?
अतिशय उत्तम एक्सपिरियन्स आहे, अनुभव आहे, अनुभव घ्यावा असं मला वाटतंय या चित्रपटाचा.
कलाकार उत्तम आहेत, म्हणजे सगळेच मोठे कलाकार आहेत, तगडे कलाकार आहेत, तर त्यातलंही त्यात कोणाची भूमिका जास्त भावून जाते?
dilip prabhavalkar अर्थातच, आणि ऑफकोर्स सगळ्यांचाच अभिनय खूप उत्तम आहे. मी खूपच म्हणजे मी कोणी नाही आहे त्यांच्या सगळ्यांबद्दल बोलणारी, बट जेव्हा माणूस विविध रूपं पालटून एका वेगळ्या भूमिकेत शिरतो आणि त्या पद्धतीने तो अभिनय जिवंत करतो, हे विलक्षण आहे. आणि म्हणूनच मी तू पहिला प्रश्न विचारला असं भारावून हा शब्द वापरला, कारण ॲक्च्युली तो अभिनय तितका भारावलेला आणि मला भारावून टाकणारा आहे.
ओके, प्रेक्षकांना काय सांगाल तुम्ही?
प्रेक्षकांना सांगेन, मराठी चित्रपट इतके उत्तम पद्धतीने आत्ता आपण करतोय, बघतोय, तर मला असं वाटतं की प्लीज प्लीज तुम्ही चित्रपटगृहात जाऊन मराठी चित्रपट बघितले पाहिजेत आणि हा चित्रपट तर अजिबात चुकवू नका आणि एक्सपिरियन्स घ्या, अनुभव घ्या.
किती रेट द्याल 10 पैकी?
10 पैकी 10, 11.
Thank you so much.
Thank you.